माननीय ज्ञानेश्वर सुर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखालील देवणी येथील सफाई कामगारांच्या निकराच्या लढ्याला अखेर यश. देवणी येथील थकीत चौदा महिन्यांचा पगार व इतर मागण्यांसाठी चालू असलेले उपोषण प्रशासनाच्या मध्यस्थीने तडजोडीअंती दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थगित करण्यात आले. नगरपंचायत प्रशासनाने अखेर श्रमिक हक्क संघटनेच्या मागण्या मान्य करत सहा महिन्यांचा पगार कामगारांच्या बँक खात्यात जमा केला व सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कामावर हजर राहण्याचे तोंडी व लेखी कळवल्यामुळे आमरण उपोषणास सर्वानुमते स्थगिती देण्यात आली आहे. महिला कामगारांनी शहरात फिरणाऱ्या घंटागाड्या अडवून बंद करत आमरण उपोषणास सुरुवात केली होती. प्रत्येक वेळेस आंदोलन करून देखील तीच आणि तीच वेळ कामगारांवर आल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा श्रमिक हक्क संघटनेचे जिल्हाध्यक्ष दशरथ कांबळे यांनी दिला. उपाशीपोटी महिलांनी आंदोलन करत घंटागाड्या बंद करून नगरपंचायत कार्यालयाचा जाहीर निषेध केला. आंदोलनातील काही महिलांना अस्वस्थ वाटत असल्यामुळे दवाखान्यात दाखल करण्यात आले व त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालय देवणी येथे उपचार सुरू करण्यात आले आहेत. महिलांच्या तीव्र आंदोलनामुळे प्रशासन खडबडून जागे झाले व त्यांनी सफाई कामगारांच्या मागण्या मान्य केल्या. यापुढे कोणाच्याही हातावर पगार दिला जाणार नाही. यापुढे राहिलेला उर्वरित पगार सुद्धा लवकरात लवकर देण्याचे व कामगारांच्या राष्ट्रीयीकृत बँकेच्या खात्यावरच जमा केले जातील असे आश्वासन दिले. याचवेळी झालेल्या त्रासाबद्दल आणि दिरंगाईबाबत कामगारांप्रती दिलगिरी व्यक्त करत यापुढील काळात कामगारांबाबत अशा चुका होणार नसल्याची ग्वाही देत तडजोडीअंती आंदोलकांना आश्वस्त केल्यानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले. आंदोलनकर्ते महिला पुरुष यांच्या संमतीने आंदोलनाचे नेतृत्व दशरथ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख मार्गदर्शक तथा मानवी हक्काची बुलंद तोप, क्रांतिकारी संघर्ष योद्धा तथा समाजभूषण समाजरत्न माननीय ज्ञानेश्वर भाऊ सुर्यवंशी यांनी सदर मागण्यांसाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि सफाई कामगारांचे आंदोलन यशस्वी करून त्यांना न्याय मिळवून दिला. या आंदोलनादरम्यान लातूरचे सहाय्यक का कामगार आयुक्त माननीय मंगेश झोले साहेब यांच्याकडे फोनद्वारे व निवेदनाद्वारे पाठपुरावा करण्यात आला. त्यामुळे लातूरचे विभागीय सहाय्यक कामगार आयुक्त माननीय मंगेश झोले तसेच देवणी तहसीलदार माननीय सोमनाथ वाडकर तसेच प्रसिद्धी माध्यमांचे प्रमुख न्यूज राईट न्यूज राईटचे संपादक मनोज पाटील, संध्या क्राईमचे तालुका प्रतिनिधी शकील मनियार तसेच पांडुरंग कदम यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड, देवणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी या सर्व या सर्व मान्यवरांनी या आंदोलनादरम्यान मोलाचे सहकार्य केल्याबद्दल संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ज्ञानेश्वर भाऊ सुर्यवंशी तसेच जिल्हाध्यक्ष दशरथ कांबळे, सौ रेखा शिवाजी कांबळे, रेश्मा अशोक वालेकर, संगीता गोविंद कांबळे, कविता अनिल सुर्यवंशी तसेच रेखा नागेंद्र कांबळे, आशा दीपक गायकवाड इत्यादी मार्गदर्शक व आंदोलनकर्त्यांनी जागर न्यूज चॅनेलसह प्रसा प्रसारमाध्यमांचे व प्रशासनाचे आभार मानले.